सरस्वती गारमेंट्सच्या माध्यमातून ग्रामीण महिलांना स्वयंरोजगाराची चांगली संधी उपलब्ध करून देणार, राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील. गारगोटी खानापूर येथील सरस्वती गारमेंट्सच्या माध्यमातून ग्रामीण महिलांना स्वयंरोजगाराची चांगली संधी उपलब्ध होणार असून शासन स्तरावरून जे सहकार्य लागेल ते आपण देऊ, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केले. खानापूर, तालुका भुदरगड येथे घेतलेल्या फॅशन डिझाईन कोर्सच्या प्रमाणपत्र वितरण प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमात सौ अंजली पाटील, सौ विद्या प्रवीणसिंह सावंत प्रमुख उपस्थितीत होत्या. यावेळी मंत्री पाटील यांनी गारमेंटच्या विविध कामांचा आढावा घेतला. नामदार पाटील पुढे म्हणाले की महिला सक्षम झाल्या तरच घराची उन्नती होते, त्यामुळे महिलांना स्वावलंबी बनवणे आपले कर्तव्य आहे. राज्य वाहतूक आघाडी उपाध्यक्ष प्रवीणसिंह सावंत म्हणाले की चंद्रकांत दादांनी महिलांच्या उन्नतीचा ध्यास घेतला असून जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. यावेळी नामदार पाटील यांचे स्वागत पार्थ सावंत यांनी केले. या कार्यक्रमात चंद्रकांतदादा पाटील, अंजली पाटील, प्रवीणसिंह सावंत, विद्या सावंत, वृंदा घाटगे, पार्थ सावंत, दत्ता चव्हाण, दत्ता पाटील, सुशांत मगदूम, स्वप्नील मांगले, सुभाष सुतार, युवा पाटील, संजय रेडेकर, सागर नाईक, कृष्णात गोरे, रमेश माने, सुरेश पाटील आदी उपस्थित होते. आवाज कोल्हापूरसाठी सायली मराठे.